चाल रे बाबू गोपाल, चाल मग लवकर निघ. आणि घे ना मग फोटो गिटो नाही घेत का लगे तुमचे?
नाही नाही काकू, फोटो बिटो काढे घ्यायला लागते आजकाल, सर्व मोबाईलमध्येच आहे, मोबाईलमध्ये आहेत माझे फोटो. चला.
चला निघा मग लवकर, उशीर होईन आपल्याला.
आधी आधी मी आलो आलो. एवढे थाले पाहुणे तो नाही ते तो आले. हा पाहुणे आले आपल्या इथे, पाहुणे तो नाही पाहिजे.
आला का देवांश तू? आला का अंगणवाडीतून? ये ये ये.
हो आधी मी आलो, पण अगोदर थांब पहिले, हे पाहुणे तो नाही तर पाहुणे आले आपल्या इथं.
हो देवांश, आपल्या इथं पाहुणे आले. बाबा चालले गावाले.
बाबा धावायला चालले?
हा हा गावाला चालले, बातच येते वापस.
येतच चालले ते. मी बी जातो बाबा संग गावाले, मी बी जातो.
नाही रे बाबा, हां येते ना बाबा. माय बाई, हाय गाव चंद्रिकाचा पोरगा. माय किती सुंदर आहे, माय केवढा लहान पोरगा आहे हो माय. बापा रे, एवढ्याशा पोराला सोडून गेली ते अवदसा, लाज नाही वाटत हो माय तिले. हा ना बाई, किती लहान पोरगा आहे. हां किती जीव दुखते मा नातासाठी मायावाला. अशा बाईला लाज असते का हो? काही इमान असते का अशा बायाचा?
मी बी जातो, मी बी जातो.
बाबू देवांश, मी येतो ना. हां, मी लवकरच येतो. तू काय येतं, लय दूर आहे ना गाव, तू राहू दे.
नाही नाही, मी बी येतो तुमच्यासोबत, मी बी येतो, मी बी येतो बाबा, मी बी येतो.
अरे गोपाल, पोरगा एवढं रडू राहिलं तर राहू दे, येऊ दे त्याले बी. हां कोणा दुसऱ्याचं घर थोडं नाही, आपलंच घर आहे. हां येऊ दे त्याले बी. चाल बाबू, तू बी चाल. गोपाल जाय त्याले बी घेऊन, देवांशले यान घुमून फिरून. तो आता एवढा रडूच राहिला तर काय, तुला तर माहीत आहे ना तो किती जिद्दीला आहे, तर तो ऐकीन का? माझी जीन हराम करून टाकीन घरामध्ये. राहू दे बापा, घेऊन जाय त्या पोराला तू.
पण आई, राहू दे ना तिथं, ते चंद्रिका बी येशील ना.
हाय तर काय झालं, तिला का भ्या लागते का?
बाबा मी येतो, येतो, मी येतो.
बरं बापा, चाल तू बी.
चला बरं पटापट चला, उशीर राहिला आपल्याला.
हो हो, चला काकू चला.
काऊन नशी आली बरं अजून आता? येतो म्हणे येतो म्हणे, येतो सामान येतो सामान, अजून आली काऊन नाही? काय माहीत बापा अजून काऊन नाही आले तर. फोन लावा लागेल आता आत्याला मला. फोन लावतो, कधी येते विचारतो.
टलक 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 टलक.
हॅलो आत्या, कुठं आहे, कधी येतात, किती वेळच्या मुलाला येतो येतो, अजून आलेच नाही बापा. आज या चंद्रिकाची कहाणी खतमच करायची आहे ना. पहिलेच तर बिवर्स आपल्याला बोलू राहिले की किती लांब होता चंद्रिकाचा, किती लांब होता. चला ना बापा, आज खतमच करायचा आहे ना हिचं टॉपिक. हां लवकर या ना बापा. काय म्हणून राहिली हो माय? अरे शांता काकू तुम्ही? अहो माय, मी बोलू राहिली तर सासूचा मोबाईल माझोड आहे. काय म्हणून राहिली बापा? लवकर या ना, आज या चंद्रिकाचा टॉपिक खतमच करायचा आपल्याला. येऊ राहिली ना माय, येऊ राहिली ना, मलाही टेन्शन आहे ना, तिचं टॉपिक लवकर खतम करायचं आहे मला बी. हां येऊच राहिली, येऊच राहिली. हो या मग लवकर. चंद्रिका आहे का घरी? चंद्रिका आहे का घरात? नाही नाही ते नाही आहे, ते गेलेले आहेत शॉपिंग करायला. नाही बाई, शॉपिंग करायला गेली का हो? हो ना, आता घरी नाही तर फायदा उचलला ना. हां मस्त शॉपिंग करायला गेली राहुलजीला घेऊन, घुमून फिरून येऊ म्हणे. येऊ दे येऊ दे, तिला घुमून फिरून येऊ दे, तिचं आखरीचंच हे घुमून फिरून येणं. हो या मग लवकर. बस इथं जवळच आहे, बस पोचतोच, 5-10 मिनिटातच पोचतो. ठीक आहे, ठेवतो मग फोन. हो चल माय बाई, आज या चंद्रिकाचा किस्साच खतम आहे. माय बाई, किती मस्त पिक्चर होता वा. <laughs> किती मस्त पिक्चर होता ना. मैं झुकेगा नाही साला. बाप्पा किती शॉपिंग करून दिली, किती मस्त पिक्चर होता ना, मजा येऊन गेली बा.
आली अवदसा. आवा तू टेन्शन नको घेऊ, तुझ्या घुमणं फिरणं हे आखरीचंच आता. <laughs> नाही इला काय झालं, आम्ही सोबत सोबत येऊ राहिलो, एवढी गोष्ट करू राहिलो तरी हिचं तोंड फुगेल नाही, नाही तर तोंड फुगेल काय आमच्या सोबत सोबत आमच्या दोघांना पाहिजे तर. आज कोण हे खुश आहे, काय झालं? मला असं वाटते हिनं बी एक्सेप्ट करून घेतलं की हेच हिचं नशीब आहे म्हणून. बरं झालं लवकर समजून गेली. चला बाप्पा चला, ही शॉपिंग केलेली आहे, कपडे गिपडे हे ठेवतो मी. हा चला.
हो चल चल.
थांब ना, तुझी होस्ट आता ओढतीन. मज्जा करून आली ना, आता तुझी सज्जा आहे, थांब आता तू. आले का आता तुम्ही? या या या. हो हो सोनू आलो आम्ही. अगोदर सांग, राहुल आहे का घरात नाही? आला का तो? बाहेर गेला होता ना, आला का बाहेरून? हो आता ते चंद्रिका आणि राहुलजी बाहेर घुमायला गेले होते, सध्याच आले घरात नाही. अय्या, बरे झालं तुम्ही लवकर आले, सध्याच आले ते. हो का, सध्याच आला का? त्याला म्हणा सरप्राईज वाट पाहत आहे ना म्हणा तुम्ही. दे आवाज दे त्याला. माझ्यासंग बोलत नाहीत ते, मी त्याच्यासंग बोलत नाही. तुम्हीच दे आवाज. थांब नाही मी देतो आवाज. राहुल, ए राहुल, ए चंद्रिका, या रे, या बरे इकडे.
आई बाहेर गेली होती ना, आली वाटते.
नाही बाई आली काही बुडी, माझ्या जीवाचा काव आता डबल मामा लागली.
हो आई आलो ना, बस 5 मिनिटात आलो.
ये रे बाप्पा लवकर.
अरे हा तर शांता मामीचा आवाज आहे. शांता मामी बी आली का?
अव तुम्ही व्हा समोर, मी बी येतो. मी हे कपडे जे तुम्ही ना घेऊन दिले ना मला, हे बरोबर ठेवतो मी अलमारीमध्ये. येऊच राहिली.
बरं ये मग लवकर. शांता मामी बी आलेली आहे, शांता मामी संगी भेटून देतो तुला.
हो हो बस आलीच.
अरे शांता मामी, तुम्ही कशा काय आल्या?
काऊन रे, मी नाही येऊ शकत का?
नाही नाही बापा, तुमचंच घर आहे, तुम्ही का नाही येऊ शकत? आणि हे सारे लोक कोण आहे आई? कोण आहे, पाहुणे आले का आपल्या घरी?
हो रे पाहुणे आलेले आहे, तू येतं खरी. हा जो पोरगा आहे ना हा गोपाल आहे, हा नागपूरहून आलेला आहे.
हो का? कासाठी आलेलं आहे तर?
माय बाई वा, हे कोण आलं रे बापा? हा तर माय नवरा आहे माय, आणि हे तर माय पोरगा आहे. माय बाई, यायला कसं काय पत्ता लागला माय बाई, यायला कसं काय घेऊन आले बाप्पा इथं?
कोण आहेत आई हे लोक, कासाठी आले आपल्या घरी?
हे लोक तुझे डोळे खोलायला आले रे बाप्पा, तुझे डोळे खोलायला आले.
माये डोळे खोल्यासाठी? काय झालं तर?
मी सांगतो ना कासाठी तर. तू हे जे जे दिवसभर चंद्रिका चंद्रिका करत राहते ना, चंद्रिका अशी चंद्रिका तशी, चंद्रिका लय चांगली आहे, एवढं प्रेम लावतो ना तिले, तर तिची असलियत तुझ्यासमोर आणण्यासाठी घेऊन आलो बा तिले.
म्हणजे मामी मला काही समजून नाही राहिलं.
थांब आता समजेन तुला, आताच समजेन. माय बाई, या बाईनं काहीतरी केलं रे बापा, या बाईनं काहीतरी केलं आणि हे मानवराला इथं घेऊन आले माई असलियत सांगासाठी. बेटा गोपाल सांगा राहुलले चंद्रिकाची असलियत सांग.
राहुल भाऊ तुम्हाला माहीत नाही, हे जे चंद्रिका आहे ना एक नंबरची बदमाश बाई, एक नंबरची 420 आहे. म्हणजे मला काही समजून नाही राहिलं काय म्हणून राहिला भाऊ तू, मला काही समजून नाही राहिलं. हो हे पहिले माझी बायको होती, 3 वर्षा पहिले आमचं लग्न झालं होतं. 2 वर्ष हे माझ्या घरी राहिली. हे माझं पोरगा आहे, आज 3 वर्षाचा आहे पोरगं. 1 वर्ष झालं हे घर सोडून पळाली. हिला हिरोईन बनायचं होतं, हिरोईन बनासाठी हे घर सोडून पळाली. आमच्या घरचा जेवढा पैसा आदला होता, जे सोनं लाणं होतं, ते पुरं घरातला पैसा गिसा सोनं लाणं घेऊन हे घरातून पळाली. आणि 2 वर्षाचं लेकरू, त्या लेकराची हिला कदर नाही आली, ते लेकरू सोडून हे पळाली. हे माझी बायको होती, ही बायको होती काय माझी बायको आहे, अजून आमचं तलाक नाही झालं. कोणत्या बेसिसवर म्हणतो तू की तुझी बायको आहे म्हणून? काय सबूत आहे त्याजवळ? काय सबूत आहे सांग मला, सांग मला काय सबूत आहे त्याजवळ?
माय बाई व, आज भांडाफोड होते हो बाई तुया चंद्रिका. हा तुया नवरा आहे माय, खरोखरच नवरा आहे. आता काय होईन हो बाई, काय होईन? आणि कसा काय आला हा, कसा काय आला, काय समजूच नाही राहिलं. याला कसं काय माहीत की मी इथं आहे म्हणून? कोणालाच माहीत नाही आहे मी इथं आहे म्हणून. याला कसं काय माहीत झालं? म्हणूनच तर म्हणो बुडी काऊन गायब रावरेली, बुडी काऊन गायब रावरेली. बुडीनं आणि ह्या मोठ्या बाईनं, हां कोण आहे यायची मामी, याईनं काहीतरी प्लॅन केला बापा मा खिलाफमध्ये. माय मला असं वाटलंच नाही बुडी अशी करीन म्हणून.
हो, माझं बी सबूत आहे ना. मी का बिना सबूत चाललो का? हां, बिना सबूत चाललो मी? माझं सर्वात मोठं एक सबूत आहे, हे आमच्या दोघांचं पोरगा आहे, पोरगा आहे आमचं. मला अजून सबूत लागत असेल तर माझ्याकडे आहे, माझ्या फोनमध्ये आमचे फोटो आहेत, तुम्हाला दाखवतो, थांबा. दाखव आहे तर मग दाखव. बापरे बाप, हे तर चंद्रिका आहे आणि खरोखरमध्ये हा हिचा नवरा आहे आणि हे तर हिचं पोरगा आहे. बापरे बाप, पुरे फोटो आहेत, लग्नाचे फोटो आहे, सोबतचे बी फोटो आहे, घुमायला गेले याचे बी फोटो आहे. बापरे बाप, चंद्रिकाने एवढा मोठा धोका केला माझ्यासोबत. भाऊ पाहिलं ना तुम्ही ना, पाहिलं ना, मी खोटा नाही बोलू राहिलो बा, मी काय खोटा बोलू, मी खोटा नाही बोलू राहिलो, ते खोटी बोलू राहिली. तिचं लग्न झालेलं आहे, तिला 3 वर्षाचं पोरगा आहे, 2 वर्ष तिनं माघारी संसार केला आणि हिरोईन बनण्यासाठी पाहून गेली, माघारचा पुरा पैसा अदला घेऊन. फ्रॉड आहे ते, एक नंबरची फ्रॉड आहे.
माय बाई चंद्रिका, तुझी पुरी पोल खुलली हो माय. चाल लवकर इथून आता पतल्या गल्लीनं निकल, निकल आता पतल्या गल्लीनं. शांता काकू, शांता काकू, ते भागून चालली, पा पा पा, ते चंद्रिका चालली पाहू. अय चंद्रिका, इकडे ना वा, इकडे ना, तुझी तारीफ चालू आहे. हां, तू या बाऱ्यात पिक्चर चालू आहे इथं, ये लवकर. हां, तुला हिरोईन बनायचा लय शौक होता ना, ये इकडे, या पिक्चरची हिरोईन तूच आहे, ये इकडे. काय माही हे कुठून आली रे बाप्पा हे बाई? मग काय काय म्हणत आहे मामी, काय म्हणत आहे? ये ना इकडे, हिरोईन आहे ना तू या पिक्चरची, तुला हिरोईन बनायचं होतं ना, आखरी हिरोईन बनलीस तू, ये इकडे.
एवढा मोठा विश्वासघात केला माझ्यासोबत चंद्रिकानं, मी किती भरोसा केला होता हिच्यावर. चंद्रिका ये इकडे.
काय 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 म्हणून राहिले राहुलजी? आली आली.
चंद्रिका, काय काय हे फोटो? तू मला सांगितलं का नाही? तुझ्या जर पहिले लग्न झालेलं होतं, तू मला सांगितलं का नाही माझ्या पहिले लग्न झालेलं आहे, मला एक पोरगा आहे, तू त्याच्या घरून पळून गेली म्हणते, 2 वर्षाचं लहानसं लेकरू सोडून तू पळाली, तू स्वतःचं लेकरू सोडून पाहू शकतो, तू काय मा पोराला माईचं प्रेम देशील, काय देशील? जेव्हा तुला स्वतःच्या पोराची कदर नाही आहे, तू मा पोराची काय कदर करशील, काय त्याची माय बनशील चांगली? तू स्वतःच्या पोराचीच तर चांगली माय नाही बनू शकली. एवढा मोठा तुला धोका दिला मला, एवढा दिवस अंधारात ठेवलं, मी त्यावर किती प्रेम केलं होतं, किती प्रेम केलं होतं, खूप प्रेम केलं होतं, तुला हासिला दिला मला. पाय हे फोटो पाय.
राहुलजी माझी गोष्ट तर ऐका तुम्ही, माझी गोष्ट तर ऐका.
काय ऐकू चंद्रिका, काय ऐकू मी, काय ऐकायला बोलायला काय राहिलं आता? आता काही नाही राहिलं, काही नाही राहिलं आता, सर्व माझ्या डोळ्यासमोर आहे.
सांग ना वा, बोल ना आता, आता बोल ना आता. काय तू बोलती बंद झाली तशी त्याला चबर चबर करतं. सांग ना चंद्रिका, सांग ना, तू असलियत तू सांगतं त्या तोंडानं का मी सांगू? मी सांगू पुरी तुझी असलियत? काय माही असलियत सांगता, काय माही असलियत? फोटो फोटो तर खोटे बी असू शकतात ना, आजकाल तर लय प्रगती झालेली आहे, कोणी काही फोटो करू शकते. हां, माझ्या फेस वापरून काही नकली बी फोटो तयार करू शकतात. काय फोटो तयार करण्यात काय मोठी गोष्ट आहे त्याच्यात? असं लाज नाही वाटत हो तुला, लाज नाही. चला फोटो नकली आहे, हे पोरगं बी नकली आहे का? हे पोरगं तुझे नाही आहे का? नाही आहे तुझे पोरगं हे? हेही खोटं आहे आता, हेही खोटं आहे. सांग ना, मन मन, हेही खोटं आहे म्हणा. नाही नाही, माझं पोरगं नाही आहे ते, नाही आहे माझं पोरगं. नाही आहे ना तुझे पोरगं ते, नाही आहे ना? बाबू देवांश इकडे बरं, इकडे बाळा इकडे.
काय झालं, काय झालं, काय झालं काकू?
काही नाही झालं बेटा, इकडे थोडा. हे तुझे पोरगं नाही आहे ना, हीच गोष्ट आहे ना, पोराच्या डोक्यावर हात ठेवून सांग, सांग या पोराची शपथ घे म्हणा, हे पोरगं माय नाही आहे म्हणा. काय पोराची शपथ घेऊ? हो घे. या दुनियातली कोणतीच माय आपल्या लेकराची खोटी शपथ घेत नाही, किती खराब असली काही असली तरी आपल्या लेकराची खोटी शपथ घेत नाही. घे, तू खरी आहेस ना, मग घे आपल्या पोराची शपथ घे लवकर.
माय बाई, हे तर अवदस आहे माय बाई. पोराची का खोटी शपथ घेते का काय बाप्पा? हां, काय माहीत बाप्पा, या बाईचं काही सांगता येत नाही. एवढा लहान पोराची का खोटी शपथ घेते का काय आता हे?
तिनं जर महापोराची जर खोटी शपथ घेतली ना, शपथ न सांगतो, जेव्हा घरातून पयाली होती तेव्हा तुनं ती मारली, आता मारी निले, आता मारी. तिनं महापोराची खोटी शपथ घ्या.
माय बाई हो, कसं संकटात टाकलं हो या बाईनं मला आता. किती झालं तर माय पोरगा आहे, माझ्या पोटचा गोया आहे. भले केले सोडून मी पयाली असेन, पण या पोराची माया हो मी. कशी काय खोटी शपथ घालू हो माया मी मा पोराची? कशी काय घालू? किती फसवलं हो माया या बाईनं मला, किती फसवलं. नाही, मा पोराची खोटी शपथ नाही घालू शकत मी, नाही घालू शकत. त्याला मायचं प्रेम तर नाही देऊ शकली, पण शपथ नाही घेऊ शकत मी. किती झालं तर माय पोरगा आहे ते. माहीत आहे ना मले, माहीत होतं मले तू शपथ नाही घेशील म्हणून त्याची, माहीत होतं ना मले. कारण की या दुनियातली कोणतीच माय आपल्या लेकराची खोटी शपथ घेत नाही. मला माहीत आहे ना तू खोटी आहेस म्हणून, इथंच तू खोटी साबित होतं ना. आता सांग, तू या तोंडानं तू हकीकत सांगतो तू का मी सांगू राहुलले? सांग लवकर. बाबू विवाश, ये माझोळे.
हो आजी.
आणि जाय काकाजवळ जाय तू या.
हो, काय चालू आहे इथं? काही समजून नाही राहिलं मला, मला काहीच नाही समजू राहिलं.
समजीन तुले, मोठा झाला तू तर तुला सर्व समजीन. हां, आपल्या बाबाला पुरी हकीकत विचारून घेशील मोठा झाला की.
देवांश, ये बेटा माझू.
हो, आलो.
शांते, हे काही सांगित नाही हकीकत, तूच सांग, तूच सांग हिची हकीकत पुरी आता राहुलले. सांग लवकर, हिची हकीकत तर अर्धी पुरी समोर आली, आता तू पुरी सांगून दे. हा पाय राहुल, तू या बाईवर एवढं प्रेम करतं ना, हिच्यासाठी तू ना आपले माय बाप, आपलं पोरगं, आपली बायको सर तुनं जे सोडलं ना या बाईसाठी, या बाईनं फक्त तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं. तू ही पुरी हे प्रॉपर्टी हडपासाठी तुझ्यासंग फक्त तिनं नाटक केलं. तुला काही प्रेम गेम नाही करत हे. हे पुरी प्रॉपर्टी घेतल्यावर तुला बी धोका देईन, इथून पाहून जाईन ते पुरं ई काक करून तुही पुरी प्रॉपर्टी. हे बाई तसेच धंदे करते, तसेच धंदे करते. हिच्या गावाला गेलो होतो आम्ही, हिच्या बाऱ्यात विचारायले आम्हाला, तिथं हकीकत हिची माहीत पडली. हिनं माहीत आहे काय केलं? हिनं गावातला एक सावकार आहे, त्या सावकारापासून 10 लाख रुपये घेतले, हेच प्रेमाचं नाटक करून त्याच्यापासून 10 लाख घेतले. गावातनी RD काढतो म्हणे कोण्या लोकायची, कोण्या लोकायले म्हणे बिशी चालवतो, असं करून लोकाईपासून 3 लाख रुपये हिनं घेतले. हां, नवऱ्यापासून हिनं काही पैसे लुटले आणि असं पुरे पैसे घेऊन हिरोईन बनायला मुंबईला चालली गेली. माहीत आहे तुले? हिच्या मागं, हिच्या जीवाच्या मागं सावकार लागलेला आहे. हां, सावकार इले ढूंढत आहे. हां, पुऱ्या गावातले लोक इले ढूंढत आहे, पण कोणालाच भेटत नाही आहे. हे आपल्या घरी लपून बसली होती, आता तुले फसू राहिली होती. आमच्या गावात कलाबाई आहे, तिच्या पोराला बी हिनं फसवलं. तो पोरगा पुरा कर्जबाजारी झाला, त्यानं वावर घरदार सर गहाण ठेवलेलं आहे म्हटलं, पैदल केलं म्हटलं हिनं पुरं ताईले पैदल केलं. अशी तर बाई आहे, तू या बाईच्या नांदी लागला. हिच्यासाठी आपले लेकरं, आपली माय, आपला बाप, आपलं पोरगं सोडून राहिला. हां, आपल्या मायचं मन दुखवतो, आपल्या बायकोचं मन दुखवतो हिच्यासाठी, फक्त हिच्यासाठी. हां, हे तुले प्रेम बी नाही करत, नाटक करते, पुरं त्यासोबत नाटक करते. तुले हेच असलियत सांगायसाठी आम्ही नाही नाही म्हणता म्हणता एक एक हप्ता झाला आम्ही हिचा शोध करत आहोत, हिच्या बाऱ्यात माहिती काढत आहोत. आम्हाला किती परेशानी झाली आमचं आम्हाला माहीत.
चंद्रिका, काय म्हणत आहे, काय म्हणत आहे मामी? खरं म्हणत आहे ना हे? खरं बोलत आहे ना?
नाही नाही नाही, तुमची शपथ. हां, असं काहीच नाही, असं काहीच नाही. हे सरे खोटे बोलत आहे, सरे खोटे बोलत आहे.
चंद्रिका, लाज वाटू दे ना थोडी, लाज वाटू दे ना. एवढं सारं झाल्यावर, एवढे सबूत मासमोर ठेवल्यावर, तुझं पोरगं इथं आल्यावर त्या पोराची तुला शपथ नाही घेतली. हां, मामी जे सांगत आहे ते खोटं आहे म्हणत आहे, सारे लोक खोटे बोलत आहे, तू एकटीच खरी आहे काय? तर एकटीच खरी आहे.
चंद्रिका, आता तर कबूल की तू खोटी आहेस म्हणून. तू खोटी आहेस, तू मला फक्त पैशासाठी फसवलं. पुरी तू असलियत आता माझ्यासमोर आली, पुरी असलियत आली.
नाही नाही, अशी नाही कबूलणार आहे. इले पोलीस स्टेशनमध्ये द्या लागेल, हिच्या नावाचा रिपोर्ट द्या लागेल. पोलीस बोलवतो आता इथं, आत्ता बोलवतो इथं पोलीस. नाही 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 काकू, नाही नाही शांता काकू, नाही नाही, पोलीस नका बोलू, पोलीस नका बोलू. माई गलती आहे, मान्य करतो मी, मान्य करतो मी ना, माईच गलती आहे. मी ना पैशासाठीच फसवलं होतं राहुलले, पैशासाठीच फसवलं होतं. पाय रे राहुल, आता तिनं तिच्या तोंडानं कबूललं. पाय आता तूच पाय आता.
तू यासाठी मी ना माय माय बाप, माय पोरग, माय जीवाचा कलेजा होता तो, त्याला मी सोडलं, त्याच्यापासून मी दूर झालो. माई बायको, मा बायकोचं मी ऐकलं नाही, मा बायकोचा मी राग केला तू यासाठी. हां, मला वाटलं होतं तू खूप चांगली आहे, तू खूप प्रेम करतो मावर, पण तू तर एक नंबरची 420 निघाली. तू ना मला फक्त पैशासाठी फसवलं, फक्त पैशासाठी फसवलं तू ना, बाकी काही नाही. किती प्रेम केलं मी ना तुला, किती प्रेम केलं, जीवापार प्रेम केलं. तू ना काय दिलं मला याचा सिला काय दिला? हे माय मला धोका दिला, मला अंधारात ठेवलं, मासोबत प्रेमाचं नाटक केलं.
अरे बाबू, तू यासोबत नाही केलं तिनं, लय जणांसंग तसं केलं. हां, तिचं कामच आहे ते माणसाला फसवणं आणि त्याच्यापासून पैसे घेणं.
चल निघ मा घरातून, एक क्षण आता मा घरात नको राहू तू, एक क्षण नको राहू. चल निघ लवकर इथून निघ.
हो, मला माफ करा, माफ करा मला. मी कुठं जाईन, कुठं जाईन, मी कुठं जाऊ?
कुठं बी जाय, कुठेही जाय तू.
अगं तुमच्या पाया लागतो मी, माफ करून द्या मला, माफ करून द्या मला. घराच्या बाहेर नका काढू तुमच्या, नका काढू तुमच्या घराच्या बाहेर, माफ करून द्या मला, माफ करून द्या.
काही माफगीप नाही करत मी तुले. तुझ्या या गलतीची काही माफी नाही आहे, काही माफी नाही आहे तुले. तुले माफी मागायचीच आहे तर तुझ्या नवऱ्याला माफी माग, तुझ्या त्या लहानशा पोराला माफी माग. त्या पोराचं किती खराब केलं तुनं, लय खराब केलं. त्याला जिंदगीभर आता मायचं प्रेम नाही भेटणार, त्याचं खराब केलं तुनं. मागायची आहे तर त्या पोराला माफी माग, तुझ्या नवऱ्याला माफी माग.
मागतो बापा, कोणाला माफी मागतो, ज्याला माफी मागायचं माणसं आहे त्याला माफी मागतो, पण या घरातून नका काढू मला, नका काढू. झाला बाई आता हिचा ड्रामा चालू. करू दे ना तिला ड्रामा, किती करायचा आहे तर. आता पुरी असलीत आली ना तिची समोर, पुरी असलीत आली. आता काही तिचा ड्रामा काम नाही करेन.
चंद्रिका, तुला माफ नाही करणार मी. लवकर मा घरातून निघ, लवकर निघ.
नाही नाही, इले घरातून नका काढू, इले पोलीस स्टेशनमध्ये द्या. पोलीस बोलवा, पोलीस बोलवा लवकर. नाही बाई पोलीस, नाही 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 नाही, मी निघतो घरातून, घरातून निघतो मी, मी मी जातो, जातो मी आणि जातो मी, टेन्शन नका घेऊ तुम्ही, जातो, पण मला पोलीसमध्ये नका देऊ, माफ करून द्या मला, सर्वजण माफ करा, सराईले हात जोडून माफी मागतो मी. हा पाय चंद्रिका, माझी गोष्ट ऐक पहिले. आता काय ऐकू बापा तुमची गोष्ट मी, तुम्ही तर पुरी पोल खुल्ली माईवाली. सांगा काय म्हणता? हा पाय, आता चालली तर खरी तू राहुलच्या जिंदगीतून चालली. आता तो माया गावात नाही कलाबाईचा पोरगा आहे, त्याच्या बी जिंदगीतून निघून जाय. आता त्या पोराला जर तुनं फसवलं हां तर तू पाय त्याला सोडून दे त्या पोराले, त्या पोराची पुरी जिंदगी बर्बाद केली तुनं. बाबा सोडून देतो, त्या पोरालाही सोडून देतो. त्यालेच नाही, जर आता तुनं कोणाचा संसार खराब केला आणि कोणाला तुनं फसवलं मला माहीत पडलं तर पाय तू, हां तू आणि मी. हो बापा, मी आता कोणाला नाही फसवीन, कोणाला नाही फसवीन, माफ करून द्या मला, माफ करून द्या, सर्वजण माफ करून द्या. मी काय म्हणतो शांता काकू, आता मी तर चालली, माय पोरगा आहे, एक बार मला मा पोराचा लाड करू द्या ना एक बार. हे मी कसं काय सांगेन तुले, त्या पोरानं हां त्याचा बाप आहे, त्यानं लहानचं मोठं केलं त्या पोराले, त्याले विचार, याच्या बाऱ्यात मी काही काही नाही करू शकत. अहो ऐकता का, मला मा पोराचा एक बार आखरी बार लाड करू द्या ना, हां मला जवळ घेऊ द्या ना त्याले.
तुला तेव्हा नाही समजलं जेव्हा त्या पोराला सोडून गेली तू, लहानसा पोरगा सोडून गेली तेव्हा तुला नाही समजलं कसं पोराला सोडून जाव हिरोईन बनण्यासाठी, तेव्हा नाही समजलं?
माफ करून द्यावं मला, माफ करून द्या ना.
नाही नाही, तुला माफ तर नाही करू शकत मी.
जाऊ दे गोपाल, करू दे एक बार लाड तिले. ते म्हणते ना पोराचा लाड करायचा आहे, करू दे. किती झालं तर माया येते त्याची, करू दे एक बार.
तेव्हा कुठं गेली होती हिच्या अंदरची माय? जेव्हा ते पोराला सोडून गेली होती, लहानसं मोठं केलं मी ना ते पोरगं, तेव्हा कुठं गेली होती हे?
करू द्या ना बाप्पा, एक बार तर मा पोराचा लाड करू द्या मला, मग त्याला कधी भेटीन आणि कधी नाही मी. <laughs> करू दे रे बाप्पा गोपाल, लाड करू दे. आता म्हणू राहिली ते एवढी तर करू दे.
त्या लायकीचे तर आहे नाही हे, पण आता म्हणत आहे तुम्ही सर्वजण तर कर लाड कर एक बार पोराचा, घे जाऊ.
बाबू देवांश इकडे ये, ये बा माझो, ये इकडे.
काय मी?
हो तू ये बेटा, ये बेटा, ये माझो, ये ये बाळा.
बाबा तो नाही येता, तू काऊन लढत आहे अशी?
काही नाही बेटा, अशीच आहे.
हो काकू, आम्ही काकू, ये माझो ये. <laughs> अरे बाप्पा कुठं गेली आता ही? गेली असेल ते तिचे कपडे गिपडे भराले चालली ना आता ते घर सोडून ये.
बाबा ते तातू कुठे गेली?
गेली बा ते गेली, ते ते कपडे गिपडे भरायला गेली तिचे, चालली ते घर सोडून आता.
काऊन?
तुला आता नाही समजत ते, मोठं झाल्यावर समजी. माझोळी.
हो आलो.
शांता काकू तुमचा कसा धन्यवाद करू हेच नाही समजत आहे मला, हेच नाही समजत आहे.
मामी तुमचे कसे आभार मानू मी? माया संसार मोडता मोडता वाचवला तुम्ही ना.
तुले बी समजायला पाहिजे ना, तू बी गलती होती राहुल ना, तिचीच गलती नव्हती, तू बी गलती होती. तू कसा काय फसला त्या बाईच्या ह्याच्यात? तू एवढा चांगला पोरगा कसा काय फसला? आपलं पोरगं बायको माय बाप सराईल तू सोडून दिलं तिच्यासाठी, तू कसा काय फसला तिच्या ह्याच्यात? मला ते नाही समजत आहे. तू एवढा समजदार पोरगा.
मामी लय चालाक आहे ते, तिनं फसवलं होतं मला. आता जे काही होतं ते बरंच बरं होतं.
जाऊ दे आता, सर काही चांगलं झालं ना, देर आहे दुरुस्त आहे.
कुठं आहे चंद्रिका?
माय बाई हे कोण आलं आता? बाप्पा भाऊ तुम्ही कोण आहे आता?
मी कोणा म्हणजे मी आव सावकार.
बाप्पा सावकार तुम्ही आहे का? तुमचे 10 लाख रुपये डुबवले का त्या चंद्रिकानं?
हो, मायच 10 लाख रुपये डुबवले तिनं. तिला किती दिवसाचा धुंडत आहो मी, भेटू नाही राहिली. आज मला पक्की खबर लागलेली आहे की ते याच घरात आहे म्हणून. हे माझे दोन माणसं तुमचा पिछा करत होते. हां, त्यांना पुरी इन्फॉर्मेशन काढली आणि मला सांगितलं की चंद्रिका या घरातच लपेल आहे म्हणून. कुठं आहे ते? आणा तिला माझ्यासमोर आणा, नाही तर तुमच्या सर्वांसाठी चांगलं नाही राहील बरं.
बापा रे, हा एका सावकार आता हाच राहिला होता का? हो हो बाप्पा, चंद्रिका आमच्याच इथं आहे, आमच्याच इथं आहे ते.
तुम्ही कोण आहे? तुम्ही सर्व तिचे पार्टनर आहे वाटते, है ना? तिचे पार्टनर आहे तुम्ही.
नाही हो बाप्पा भाऊ, आम्ही तिचे पार्टनर भेटणार नाही आहो बाप्पा. आम्हालाच तर तिनं फसवलं, आम्हीच तर तिला घराच्या बाहेर काढू राहिलो आमच्या, आम्ही काही तिचे पार्टनर भेटणार नाही आहो बाप्पा.
मग तुमच्या घरात कशी काय ते? कशी काय तुमच्या घरात?
नाही हो बाप्पा, तिनं आमची फसवणूक केलेली आहे. या पोराला तिनं फसवलं, बस तिची असलियत समोर आणली आम्ही त्याच्या, आणि आता ते घर सोडून चालली.
घर सोडून चालली तर आणा तिला माझ्यासमोर, माझ्यासमोर आणा. माये 10 लाख बुडवले तिनं, मला तिला माझे पैसे मागायचे आहे, आणा तिला माझ्यासमोर.
बाई सोनू, जाय चंद्रिकाला घेऊन ये, जा लवकर. हो हो शांता काकू, आणतो आणतो. बापा रे, चंद्रिका किती चालू आहे रे बापा, या माणसाची 10 लाख रुपये घेतले म्हणते. आता गुंडा माणूस आमच्या घरी येऊन गेला. हो आणतो आणतो काकू, आणतो तिले. जाय हो माय सोनू, लवकर बोलवून आण माय बे, बोलवून आण लवकर तिले. ते पायत बशीन आणि हा माणूस पायत बशीन, आपल्याला काही नाही करावं लागत. जा आण तिले बोलवून. हो हो आत्या हो.
सेठ माय ऐका तुम्ही, हे सरे पार्टनर आहेत तिचे, सरे पार्टनर आहे. आता माहीत पडून जाईल ना, दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होऊन जाईल. याही माणसाला फसवलं आहे ना त्या चंद्रिकानं.
अरे बापा, हाच आहे तो सावकार ज्याच्या बारात मी बोलत होते, ज्याचे 10 लाख रुपये घेऊन पळाली ना ते, हाच आहे तो.
बाप रे बाप, किती चॅप्टर निघाली ही चंद्रिका. मला वाटलं नव्हतं, हां मला वाटलं नव्हतं अशी अशी म्हणून ते.
तेच तर सांगत होतो बापा आम्ही.
माझ्यासमोर नाटक नका करू तुम्ही सगळेजण, लवकर चंद्रिकाला माझ्यासमोर आणा. ए कोणाला नाटक नका करू म्हणून राहिला रे तू, आम्ही का नाटक करणार दिसू राहिलो का तुला?
राहुल राहू दे रे बाबू, राहू दे, गुंडा माणूस आहे तो, नादी नको लागू त्याच्या. राहुल तू तू बोलू नको त्याच्यासोबत. हां, तुला माहीत झाली ना आता चंद्रिकाची असलियत, तू बोलू नको, तू चुप बस. आत्या काय झालं बाई? हां, अण्णा चंद्रिकाले चंद्रिकाला नाही घेऊन आली? आत्या चंद्रिका तिच्या रूममध्ये नाही आहे, चंद्रिका इथून बी पाय आली. माय बाई व, चंद्रिका पाय आली, चंद्रिका पाय आली.
चंद्रिका इथून बी काय आली? चुप बसा सरेच्या सरे, सरे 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 चुप बसा. चंद्रिका कुठे आहे? चंद्रिकाला माझ्यासमोर आणा. सेठ मी म्हटलं ना, हे नाटक करत आहेत, नाटक करत आहेत, हे सरे शामिल आहे त्याच्यातनी.
आत्या मी तिच्या रूममध्ये गेलती ना, तर चंद्रिका तिच्या रूममध्येच नाही आहे, गायब आहे. माय संडास बाथरूममध्ये कुठं असेल ना, पाहिलं का तू ना? पाहिलं पाहिलं, पुरं घर छानलं, नाही आहे ते कुठंच. अरे बापरे, पयाली रे बापा, ते इथून बी पयाली. फसवलंही ना आता आपल्याला, फसवलं.
वाटलंच होतं मला चंद्रिका अशीच करीन म्हणून. ते कधी नाही सुधरू शकत ते बाई, कधी नाही सुधरू शकत.
आता आपलं काय होईल रे बापा, हा माणूस तर एकदम गुंडा दिसत आहे.
खोटं नका बोलू, तुम्ही नस लपून ठेवलं तिला, तुम्ही नस लपून ठेवलं.
ते नाही भाऊ, आम्ही नाही लपून ठेवलं तिले, खरं सांगतो आम्ही नाही लपून ठेवलं.
बॉस हे सरेजण खोटे बोलत आहे, सरे खोटे बोलत आहे.